नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि हे जे विड्याच्या पानाचा आपण वेल लावला होता, तर हे बघा त्याचे पानं येते, त्याचा वेल आहे ना एवढा असा आलेला आहे. ह्याची वाढ बहुतेक थोडीशी अशी कमी असणार आहे, कारण बरेच दिवस झाला आपण लावलेला, तर तरी पण ना ह्याला बघा अशा पद्धतीचे हे पानं आलेले आहेत. आणि हेच आपण कुठलं पण पहिल्यांदा जर काही करणार असाल ना असतोच ना, तर आपलं कुठलं पण आपण देवाच्या ह्याला सुरुवात करतो. तर हे विड्याचे पान आहेत ना आपण घट बसवण्यासाठी तोडलेले आहेत. तर पहिल्यांदा मान आपला तिथं देवीला देही केलेला आहे आपण हे विड्याच्या पानाचा, नंतर मग आपण आपल्याला तोडायला ह्याला आपण परत घेऊ शकतो. तर इथे ना कापसाची वात हे केले, तसे रेडीमेड वात आहे ना त्या पण आहेत, पण ही आहे ना त्या व्यवस्थित अशा हे होत नाहीत, पेट घेत नाही येतात. तर हे कापूस आहे ना त्याची अशी वात लांबलचक करून घेतलेली, कारण ही अखंड ज्योत का आपण लावणार आहोत. तर दिवा पण आहे ना थोडासा असा खोलगट असा मोठा असा घेतलेला आहे. कमीत कमी त्याच्यामध्ये ना वाटीभर तरी तेल बसेल असा दिवा आहे ह्या. तर ती वात आहे ना अशी लांब सडक एकच वात करून आपण हे केलं, डबल आपल्याला वात ही बदलायची नाही एकदा लावल्यानंतर, आणि विजून पण द्यायची नाही आहे. तर एक मोठी वात अशी करून घेतलेली आणि दिव्यामध्ये तेल भरपूर असं टाकून दिवा लावून घेतलेला आहे, अगोदर दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि दिवाला आहे ना कधीच असं म्हणजे देव्हाऱ्यावर जे आपण जो दिवा ठेवतो ना ते पण दिवा कधीच आपण हे करायचं नाही, त्याच्या खाली आहे ना तांदूळ ठेवायचे थोडेसे आणि नंतर हे करायचं. आणि ही माळ आहे ना, ही कवड्याची माळ आहे ना, असं काही नाही, एक हवस म्हणून आणलेली साहेबांनी देवाला गेल्यानंतर, तर त्यांनी घेतली आणि डायरेक्ट गळ्यात घालूनच घेऊन आले तुळजापूरला गेल्यानंतर. आमची कुलस्वामिनी ही तुळजाभवानी आहे, तर तिचा आपण घटस्थापना करतो. तर तसं तर सगळे देव आहेत ना हे काल पण आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर अगोदर देवपूजा करून घेतलेली. आणि हे देव आहे ना आज पण म्हणजे दही दूध हे दही दूध आणि गोमूत्राने असे देवाची पूजा केलेली आणि नंतर देवाचे असं हे केलं. आणि जे विड्याची पानं असतात ना त्याच्यावरच देव आपल्याला ठेवायचे असते, त्याच्यावरच पूजा करायची असते आजची. आणि आज पूजा केल्यानंतर आहे ना 9 दिवस आपल्याला देव उचलायचे नसते, 9 दिवस पूजा करायची नाही आपल्याला. तर सर्व सुरुवातीला आहे ना दिवा आपण लावून घेतलेला आहे आणि दिव्याखाली तांदूळावर थोडंसं असं हळदी कुंकू लावून त्याच्यावर आपण हे दिवा ठेवलेला आहे. ही छोटीशी समई आहे, छोटी म्हणजे एक वाटीभर तेल बसेल अशी एवढी समई आहे, तर ती आपण लावून घेतलेली. आणि नंतर आहे ना हे माती थोडं पावसामुळे ना थोडी ओलसर माती बघा जास्तच, तरी पण थोडासा उशिरा माती थोडी चांगल्यापैकी सुकलेली नव्हती, त्याच्यामुळे जरा उशिरा चाललेलं आहे बसवायचं. आणि हे 5 धान्य हरभरा, ज्वारी, गहू, जवस आणि करडी असं 5 धान्य आपण घटामध्ये टाकतो. तर हे हे ना अगोदर तर माती घेतलेली पसरून, त्याच्यावर थोडेसे धान्य टाकून घेतलेले, त्याच्यावर थोडीशी अजून माती टाकलेली आणि नंतर मग अजून थोडंसं वरच्या साईडने पण आपल्याला हे सगळं धान्य आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. आणि तसं तर हे कुंभार मामा आहेत ना, काही गावोगावी ना हे कुंभार मामा देतात ते खालचं जे बसवायचं असतं ना ताट ते पण ते मातीचं, आणि त्याच्यावरचं जे हे असतो ना कलश ते पण मातीचा, पण आमच्याकडे नाहीत देते. तर कुणी टोपल्यात बसवतं किंवा कुणी आमच्या सासूबाई होत्या ना आबाई, तर त्या एरंडेच्या पानावर हे घटस्थापना करत होत्या. पण आता आहे ना मी अशा पद्धतीने करते. एक ताट घेतलेलं आहे आणि ताटामध्ये केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण थोडीशी माती ही वावरी टाकून मग नंतर त्याच्यावर असे थोडेसे धान्य हे टाकून हे केलेले आहे. आणि कलश मांडायला आपण जे हे आहे ना आपलं तांब्याचा, त्याच्यावरच आपण कलश मांडून घेतलेला आहे. ह्या कलशावर आहे ना आंब्याचे डहाळे, आंब्याचे पानं 5 ठेवलेले आहेत आणि नारळ. पण ह्या कलशाच्या मानाने नारळ आपला थोडासा लहान पडतोय, तर लहान नारळ आहे ना थोडासा मध्ये गेलेला आहे. आणि कलशामध्ये आहे ना एक तांबडी सुपारी, 1 रुपया असं थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. नारळाला पण वरतून थोडंसं हळदी कुंकू, फुल, अक्षता असं वाहून तिथं पण पूजा केलेली. आणि नंतर आहे ना नारळाला असे अशा पद्धतीने ना वस्त्रमाळ घालून घेतलेली. आणि माळ आहे ना आज आहे ना ह्याला घटाला माळ आहे ना, माळ पण आपल्याला विड्याच्या पाण्याचीच घालायची. आणि उद्यापासून मग येतात माळी मामा, ते देतात. तर चंदनाची पानाची माळ असते, एक दिवस झेंडूच्या पानाची असते किंवा फुलाची. फुलं तर नाही येत आपल्याला सध्या, पण झेंडूच्या पानाची, बेलीच्या पानाची अशी बदलून बदलून देतात. तर इथं घटाची पूजा पण करून घेतलेली आणि जे आपण दिवा लावून घेतला होता ना त्याला जे पण पूजा करून त्याला पण फुल अक्षदा असं वाहिलेलं आहे. तर उपवास आहे ना 9 दिवसाचा, मलाही उपवास असतो. तर आपण आहे ना म्हणजे घट बसवला नंतर आहे ना तर हे ज्यावेळेस पाणी घालतो ना त्यावेळेस लगेचच म्हणजे असं आंघोळ हे झाल्यानंतर लगेचच ह्याला घटाला पाणी हे माळ घालायची. कारण आपण आहे ना म्हणजे इकडं तिकडं हे न करता पटकन पहिल्या सुरुवातीला आपण घटाला पाणी आणि माळ घालून घ्यायची असते. तर सगळ्या देवाला ह्याला फुलं वाहून घेतलेले आहेत. अगोदर पूजा झालेली होती, पूजा करताना आपण फुलं नव्हते वाहिलेले, तर फुलं वाहिलेले. तर इथं ना देवीला आहे ना चाफ्याच्या फुलाचा मान असतो, तसं असतोच, पण भेटले तर ठीक, नाही भेटले तर नाही, पण आपल्याकडे आहेत फुलं थोडीफार निघलेले, देवीच्या पूजापुरते आपल्याला फुलं निघलेले आहेत. आणि ही तुळजापूरची देवी आहे ना तुळजाभवानी आपली, तर ती घटाच्या समोर असे अशा पद्धतीने हे विड्याच्या पानाच्या ह्याच्यावर आपण पूजा त्याची करून घेतलेली, दही दूध आणि आंघोळ घालून. आणि ह्याची विड्याच्या पानाची आणि ही दोऱ्यात बांधून आज आहे ना आज आज सुरुवात पहिल्या दिवशी नाही ती येते, माळीमामा जे आहेत ना ते उद्यापासून येते. तर ही विड्याच्या पानाचीच अशा पद्धतीने मी माळ करून घेते आणि ही माळच आपण घालणार आहोत.
आणि हे पाच पानाचे ना, विड्याची पाच पानं, त्याची माळ करून घेतलेली. आणि हे पहिल्यांदा आहे ना बांधण्यासाठी थोडंसं हे होणार आहे. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी जी माळ घालणार आहे तर ते एकाला एक दोरा बांधून घातली जाते व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हे पाच विड्याच्या पानाची मी माळ करून देवाला घातलेली आणि अगरबत्ती लावून धूपदीप लावून आपण घेतलेलं आहे. आणि आज देवीचं स्वरूप आहे देवी शैलपुत्री आणि आजचा रंग आहे पांढरा. तर शुद्धता, शांती आणि नवी सुरुवात याचं प्रतीक. आणि इथे ना स्नेहलने सुंदर अशी रांगोळी काढलेली, एक देवीचं हे दिलेलं आहे इथं, देवीचं रूप इथं रांगोळीमध्ये त्याने हे केलेलं आहे, सुंदर असं काढलेलं आहे. आणि आता इथं आहे ना एक आपल्याला हे राहिलेलं आहे एक थोडंसं पूजामध्ये कमी. आणि हे ना आपल्याला ज्यावेळेस मातीच्या भिंती होत्या ना त्यावेळेस व्यवस्थित असं केलं जायचं, पण आत्ता इथं कलर हे दिलेलं आहे. आणि देव्हाऱ्यावर पण ह्याचे हे काढले जायचे. तर चुना आणि काऊ जे आहे ना ते पाण्यामध्ये थोडंसं असं हे करून हे बोटाने ना अशा पद्धतीने जे मातीचे देव्हारे होते त्यावेळेस ते रंगवता येत होते. म्हणजे ज्यावेळेस दसरा आपण काढतो ना त्यावेळेस पोतारा हे देऊन मातीचा हे केला जायचा. आमच्या सासूबाईचं मी बघितलेलं, तर हे तीन बोटांनी ना अशा पद्धतीने हे काऊ आणि चुन्याचं अशा पद्धतीने हे काढलं जायचं. ह्याला काय म्हणतात नेमकं मला आता आठवणं गेले, नाव तोंडासमोर आहे पण आत्ता एवढ्यातलं माझ्या लक्षात येईना गेलं, ह्याला काहीतरी म्हणतात. तर हे अशा पद्धतीने हे बोटाने ना एक काढून घेतलेलं आहे. आणि इथं काऊ मला भेटलेला नाही आहे, त्याच्यामुळे ना हे कुंकानीच थोडंसं हे करून घेतलेलं आहे, कुंकू आणि चुना. तर अशा पद्धतीने आपली घटस्थापना झालेली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.